कर्मेंद्रिया, बाकीच्या सर्व योनीमध्ये फक्त कर्म इंद्रिया. काय का छेला बांधावं लागते हो? कारण कमरेपासून खाली कर्म इंद्रिय आहे आणि कमरेपासून वर ज्ञान इंद्रिया. दशम इंद्रियाचा जोड फक्त मानव योनीत आहे. कुठे आहे? मानव योनीमध्ये आहे. आणि इतका सुंदर देव भेटला की या देहात काही लोक देव झाले. काय झाले? तुम्ही पहा ना गजानन बाबा, मला असं वाटते वडगावात घर नाही की गजानन महाराजचा त्याच्या घरात. तुमच्या आबाच्या आबाचा फोटो आहे का? म्हणजे आपल्या आजोबाच्या रक्तीत जन्माला आलो आपण, आपल्याला आपल्या आबाच्या आबानं प्रॉपर्टी दिली की गजानन बुड्यानं? कोण दिली? आपण किती बेमान आहोत. ज्यानं दिले ते फोटोच्या लायकचे ठेवले, ज्यानं आपलं काहीच केलं नाही त्याचा फोटो फिरवल्याशिवाय, साधा नाही तर लाइटिंगचा पाहिजे. वा गजानन बाबा, काय तुम्ही विचार करा, ज्यानं दिलं तो फोटो बी आपल्या घरात नाही, ज्यानं दिलं नाही तो फोटो आम्ही फिरवल्याशिवाय राहत नाही. त्याला कारण आहे, त्याला कारण आहे. कारण काय आहे? आमच्या आबाचा आबा फक्त आबासाठी जगला, परिवारासाठी जगला. काय आहे? आमच्या आबाचा आबा फक्त आबासाठी जगला, परिवारासाठी जगला, म्हणून तो आमच्या घरात फोटोच्या लायकचा बी उरला नाही. पण शेगावचा गजानन बुडा जगासाठी जगला.